ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान.
ही आमच्या जुन्या घरातील गणेश मूर्ती आहे. हिच्यावर बऱ्याच दिवस शेंदूर होता, त्यामुळे हिचा आकार लक्षात येत नव्हता. मागच्या शनिवारी आम्ही शेंदूर काढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तिचा आकार लक्षात येऊ लागला. हिचे निरीक्षण केले असता ती ओमकार स्वरूप असल्याचे लक्षात आले. संत ज्ञानेश्वरांनी ओमकार स्वरूप काय आहे हे सिद्ध केले आहे, ते आपण पाहूया.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ऐका. आकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. ओंकाराची प्रथम आकार मात्रा हे गणपतीचे दोन पाय असून दुसरी उकार मात्रा हे त्याचे विशाल उदर आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याचा भव्य मस्तकाचा आकार आहे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले. ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदि बीज. या तिन्ही मात्रा एकत्र झाल्या म्हणजे संपूर्ण वेद कवटळला जातो. त्या मूळ द्विजरूपी ओंकार रूप गणपतीला मी श्री गुरुकृपेने नमस्कार करतो.
ही मूर्ती कशी दिसते याचे रेखांकन करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एका चौरसात मूर्तीचे विभाजन केलेले आढळते. वर्तुळ, चौरस, आयत या भूमितीय आकारांचा वापर करून मूर्तीचे मूळ स्वरूप कसे आहे हे आपण पाहू शकतो. ओंकार स्वरूप कसे ते या आकृतीत स्पष्ट दिसते. ही मूर्ती यादवकालीन किंवा त्यापेक्षाही जुनी असू शकते असे लक्षात येते. कदाचित ही मूर्ती 600 वर्षांपूर्वीची असू शकते. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या अभंगात म्हणतात.
ओंकार प्रधान रूप ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकारत ब्रह्मा उकारत विष्णू, अकारत ब्रह्मा उकारत विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हा व्हिडिओ आवडला असल्यास व अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.